सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जून महिन्याच्या सुरुवातीलाच कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांद्याच्या कमाल दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी जून महिना हा निर्णायक ठरणार आहे, कारण सर्व शेतकरी बांधवांना या महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 7,949 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 99 क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये सर्वसाधारण दर आणि सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढची बाजार समिती येत आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 14,329 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 3200 रुपये. यानंतर बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 3,393 क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 3582 क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2700 रुपये. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5025 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2509 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon विंचूर. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,800 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2301 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5118 क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6500 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1880 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2246 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 18,300 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2415 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4330 क्विंटल. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2250 रुपये प्रत्येक क्विंटल.